आता मेडिकल व इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी दिल्ली, कोटा, कानपूर व लातूर येथे जाण्याची गरज नाही. आता डॉक्टर आणि इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव bright future I I T N medical academy Sangola येथे साकारण्यात आली आहे. अकरावी बारावी regular batches, I I T J E E, NEET तसेच आठवी, नववी, दहावी N C E R T, C B S E, state board foundation regular batches सुरू. वरील सर्व कोर्स दिल्ली, कोटा, राजस्थान, कानपूर, लातूर येथील तज्ज्ञ प्राध्यापक वर्गाकडून मार्गदर्शन. आमचा पत्ता: भाऊसाहेब लोखंडे हाईट्स, दुसरा मजला, वाडेगाव नाका, सांगोला. संपर्क त्र्याण्णव शून्य सात तीस एकोणचाळीस एकाहत्तर.
मध्य प्रदेशमध्ये भीषण असा अपघात झालाय. या अपघातात महाराष्ट्रातील दोन महिला डॉक्टरांचा मृत्यू झालाय. हा अपघात कार पलटी होऊन हा भीषण असा अपघात झालेला आहे. सर्व डॉक्टर एकाच कारमधून तीर्थयात्रेसाठी निघालेले होते. अयोध्येला जाऊन आल्यानंतर ते उज्जैन महाकालेश्वर मंदिराकडे जात होते. चला तर ही सविस्तर बातमीच जाणून घेऊया. मध्य प्रदेशच्या शिवपुरी जिल्ह्यात फोर लेन हायवेवर भीषण असा अपघात झालाय. यामध्ये इर्टिका कार पलटून कारमधील दोन महिला डॉक्टरांचा मृत्यू झालाय, तर अन्य चार डॉक्टर जखमी झालेले आहेत. हे सर्व डॉक्टर एकाच कारमधून तीर्थयात्रेसाठी निघालेले होते. अयोध्येला जाऊन आल्यानंतर ते उज्जैन महाकालेश्वर मंदिराकडे जात होते. यावेळी लुकवासा पोलीस ठाणे क्षेत्रात शिवपुरी गुना हायवेवर त्यांची कार अनियंत्रित झाली. यामुळे ती पलटी मारत पुलावरून खाली कोसळली आहे. दहा दिवसांपूर्वी हे सर्व डॉक्टर तीर्थयात्रेसाठी गेलेले होते. डॉक्टर अतुल आचार्य हे कार चालवत होते. कवासा बायपासवर त्यांचे कारवरील नियंत्रण सुटले. अपघाताची माहिती मिळताच कोलरास पोलीस ठाण्यातील मदत आली आणि त्यांना जखमींना हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. डॉक्टर अतुल आचार्य हे भिवंडीचे असल्याचं सांगितलं जात आहे. सकाळी आठ वाजता हा भीषण असा अपघात झालेला आहे.